चला तर आज आपण बघूया तुरीच्या दाण्यांची आमटी. त्यासाठी मी तुरीचे दाणे कुकरला छान 2 ते 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेले आहे. टोमॅटो घेतले आहे 2 मीडियम साईजचे चिरून, 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या चिरून घेतलेल्या आहे, आलं घेतलं आहे चिरून, कांद्याची पात घेतलेली आहे, ओल्या कांद्याची पात घेतली आहे आणि कोथिंबीर घेतलं आहे चिरून. खूप कमी साहित्यामध्ये खूप टेस्टी अशी ही आमटी तयार होते. त्यासाठी 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे. मोहरी आणि जिरं मी एकत्रच घातलं. ते चांगलं तडतडून दिल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घातला आहे मी. हिंगाचा खमंग वास आला की त्याच्यामध्ये लसूण आणि आलं घातलं आहे. त्याच्यानंतर टोमॅटो घालायचा आहे आपल्याला. टोमॅटो घातल्यानंतर तो चांगला परतवून घ्यायचा. मी मुद्दामूनच याच्यामध्ये लसूण आणि आलं चिरून घातलं आहे, कारण तो बाईट छान येतो. जेव्हा आपण तुरीच्या दाणे जेव्हा आपण तो बाईट घेतो तुरीच्या दाण्यांसोबत, तो खूप छान येतो. टोमॅटो चांगला परतून आला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, 2 चमचे धने पावडर घातली आहे, ते मी भाजून घेते, त्याच्यामुळे तिचा स्वाद वेगळा छान लागतो. घरचीच पावडर आहे माझ्या. 2 चमचे मी तिखट घातलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त हे प्रमाण मसाल्यांचं करू शकता. आता ही टोमॅटो चांगला परतून घ्यायचा, तो छान असा मऊसूत व्हायला लागला, त्याला हलकं तेल सुटायला लागतं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ओल्या कांद्याची पात आहे ती घातली आहे. ती घालून तिला छान मिक्स करून घ्यायचे. ती खूप शिजवायची गरज नसते, तिला फक्त चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते स्वाद सगळा त्या टोमॅटोला लागला पाहिजे, ते एकत्र झालं पाहिजे सगळं. एक 2 मिनटामध्ये ती छान आवळून येतं, ते छान तेल सुटायला लागतं. त्यानंतर तुरीचे जे दाणे होते आपण शिजवून घेतलेले ते त्याच्यामध्ये घालायचे आणि ते पण एक छान एकदा परतवून घ्यायचं, जेणेकरून सगळं जे आपण आधीचे पदार्थ टाकले आहेत ते एकजीव होतील. आणि त्याच्यानंतर आपण 200 ते 300 ml पर्यंत पाणी, गरम पाणी असं आपण घातलं आहे. मीठ घालायचं चवीनुसार. मी 1.5 ते 2 चमचे त्याच्यात मीठ घातलेलं आहे आणि ते सगळं मिक्स करून ते एकदा छान ढवळून घ्यायचं. अशी पातळसर त्याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे आणि एक 5 ते 7 मिनटं 10 मिनटं त्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. झाली आपली गरमागरम तुरीच्या दाण्यांची आमटी तयार. गार्निशिंगसाठी आपला कोथिंबीर घालायचा आणि भाकरी, पोळी, भातासोबत ही गरमागरम खायला द्यायची. धन्यवाद.